नमस्कार मैत्रिणी, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तुमचं पुन्हा खूप स्वागत आहे. आजच्या भागामध्ये पूर्णपणे आता अर्जुनला संशय आला आहे की जे आईवडील आपण सायलीच्या घरात आणले आहे ते तिचे आईवडील नाही तर भलतेच कोणीतरी व्यक्ती आहे. तर अर्जुन आता त्याच्या तळाशी जाणार आणि त्याचा शोध नक्कीच घेणार. तर इथं अर्जुन आणि सायली दोघंही गप्पा मारत असतात, पण अर्जुनच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू असतो की ते आईवडिलांबद्दल हिच्याशी कसं बोलायचं. तर अर्जुन सायलीला विचारतो की तिने तिच्या आईवडिलांसोबत तिच्या बालपणच्या काही गप्पा मारले का नाही. तर सायली म्हणते नाही ना हो, अजून मला तसा वेळच मिळाला नाही. तर अर्जुन म्हणतो चल मग आपण आहे ना, आपण दोघंही जाऊन त्यांच्याशी तुझ्या बालपणच्या गप्पांविषयी बोलूया. दोघे मिळून त्यांच्याशी गप्पा मारण्यासाठी जातात. त्यानंतर प्रतिमा आणि रविराज यांना सायली फोन करते आणि पूर्ण आजी घरी परत आल्याचं कळवते. ते दोघे दिवाळीनिमित्त सुभेदारांच्या घरी येऊन पूर्ण आजीची भेट घेणार असल्याचं सांगतात. हे ऐकल्यावरती सायलीला खूप आनंद होतो. त्यानंतर प्रिया तेथे पोचते आणि त्या दोघांना दिवाळीच्या शुभेच्छा देतात. प्रतिमा आणि रविराज तिच्या त्या शुभेच्छांकडे दुर्लक्ष करतात, कारण त्यांना तन्वीशी आता काही घेणं देणं नसतं. तन्वीला खूप राग येतो की माझेच आईवडील असून माझ्याशी हे का बोलले नाही, हे सायलीशी एवढे जवळीक करताय, एक दिवस ह्यांना असं कळू नये की सायलीच ह्यांची खरी मुलगी आहे. तर पुढे काय होतं, प्रियाचा झालेला असा अपमान पाहून नागराजला हसू आवरत नाही. तो तिचे खोटे आईबाबा आणि खरे आईबाबा ह्यावरून तिला टोमणे मारतो. प्रिया तिच्या खऱ्या आईबाबांना म्हणजेच लोखंडे दाम्पत्याला संधी साधू आणि नाटकी म्हणते. समोरच्यांना ती गुंडाळायला बघत असते. नागराज हे सगळे गुण प्रियामध्ये असल्याचं म्हणत असतो. तो प्रियाला तू तुझ्या आईची कार्बन कॉपीच आहे आणि तूही चोरटी आणि तुझी ती खरी आईसुद्धा चोरटी. आता तर प्रियाला मात्र खूप राग येतो नागराज असं बोलल्यावरती. तर पुढे ना अर्जुन सायली जेव्हा मैनावती आणि सदाशिव यांच्या खोलीत जातात, त्या खोलीची अवस्था पाहून अर्जुनला खूप आश्चर्य वाटतं. अर्जुनला त्यांच्याकडून सायलीच्या लहानपणाविषयी तो विचारतो. सदाशिव म्हणतो की तिचं बालपण डोक्याला ताप होता. मैनावती सांगते की तिच्या खूप तक्रारी यायच्या, कोणाच्या टपली मार अन कोणाला चॉकलेट खायला मागायची, असे सर्व प्रकार ती करायची. मैत्रिणीच्या आईच्या पिशवीतल्या 50 रुपयाची चोरीही तिने एकदा केली होती असं मैनावती सांगते. त्यांनी वर्णन केल्यानुसार सायली चोरी मारी करायची हे दोघेही बालपणच्या सायलीबद्दलचे ते वर्णन करत होते. त्यावरती अर्जुनचा विश्वासच बसत नव्हता. तिच्यामध्ये आणि आताच्या सायलीमध्ये जमीन आसमानचा फरक अर्जुनला वाटत होता. आणि हे सर्व ऐकून अर्जुनला खूपच आश्चर्य वाटत असते की लहानपणची मुलगी एवढी बदलू कशी शकते. परत अर्जुनला एक गोष्ट खटकते की जेव्हा जेव्हा सायलीच्या बालपणच्या गोष्टी घरामध्ये निघतात ना, त्यावेळेस सायलीला अचानक चक्कर यायची. पण आज असं का होत नाही आहे? आज सायलीच्या बालपणच्या गोष्टी स्वतः तिच्या आईवडील सांगताय तरी सायलीला चक्कर आल्यासारखं वाटत नाही आहे, तिला भीती वाटत नाही आहे. तिला सदाशिव आणि मैनावतीच्या तिच्या बालपणचे किस्से ऐकून तिला कोणताच त्रास होत नाही आहे. अर्जुनला यावरून संशय वाटतो. अर्जुनला काहीतरी चुकतंय असं सातत्याने जाणवत असतं.
सायलीसारखी मुलगी लहानपणी अशी वागायची यावरती त्याचा विश्वासच बसत नाही. तो म्हणतो नक्कीच कुठंतरी पाणी मुरतंय आणि मला ह्याचा शोध घेतला पाहिजे. तर इकडे साक्षी कुठेतरी चालली असते आणि तिने पूर्णपणे आसीचा लूक बदललेला असतो. आणि अचानक काय होतं, सायली आणि प्रियाची टक्कर होते. पण टक्कर झाल्यानंतर पण प्रिया तिला ओळख देत नाही आणि सायली तिच्याकडे साक्षी तिच्याकडे डोंकूनही बघत नाही, तसेच पुढे निघून जाते. प्रियाला या गोष्टींचा खूप खटका येतो. प्रिया म्हणते माझ्याशी बोललीसुद्धा नाही आणि काही दिवसांपूर्वी यांचं माझ्यापासून पान हलत नव्हतं, मी ह्यांना चांगलीच अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. तर इकडे आता सुभेदारांच्या घरी लक्ष्मीपूजनाच्या वेळी पूर्ण आजी सायलीसाठी केलेला नवीन जो हार आहे तो अर्जुनला तिच्या गळ्यात घालायला सांगते. तो हार पाहून मैनावती आणि सदाशिव यांचे डोळे फिरतात. तर तन्वी अश्विन ह्यांचासुद्धा खूप जळफळाट होता. त्यानंतर सायली अर्जुन मोठ्या मनोभावनेने लक्ष्मीपूजन करतात. पूजा झाल्यानंतर सायली हार काढून ठेवते आणि <clears throat> रूममध्ये निघून जाते. एका ट्रॉलीमध्ये तिने तो हार ठेवून देते. मैनावती सदाशिव यांचं तिच्यावरती लक्ष असतं की तो तो हार नेमका कुठे ठेवते. तिथून सगळेजण निघून गेल्यानंतर दोघेही त्या हारावरती डल्ला मारतात आणि मैनावती मोठ्या शिफारतीने तो हार तिथून लंपास करते. ही गोष्ट कोणाच्या लक्षातसुद्धा येत नाही. अस्मिताला तो हार खूप आवडलेला असतो, म्हणून अस्मिता सायलीला म्हणते, अगं मला एकदा तो हार घालून बघायचा आहे, तू मला देतेस का? सायली जेव्हा <clears throat> विचारते तेव्हा ती म्हणते हो का नाही, तुम्ही तो हार नक्कीच घाला, माझं काय आणि तुमचं काही काय वेगळं आहे का? तेव्हा ती त्या डावरमधून तो बघते तर त्या डावरमध्ये तो हारच नसते. तेव्हा तिच्या लक्षात येतो की डावरमधून हार गायब झाला आहे. घरातील मंडळी पुन्हा हॉलमध्ये एकत्र जमतात. हार हरवल्याचं पाहून ते सर्वांची चर्चा चालू असते की हार नेमका गेला कुठे. तर सायली म्हणते मी तर इथेच काढून ठेवला होता आणि त्यानंतर मी स्वयंपाक करायला लागला, हाराची शोधाशोध होते पण हार नेमका कुठे गेला हे समजतच नाही. अस्मिता सांगते की तिने सगळीकडे हार शोधलाय पण तिला तो सापडलेलाच नाही आहे.